कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. नाईट रायडर बार तोडफोड प्रकरणात मनसे कार्यकर्त्यांवरती पोलिसांकडून कारवाई, योगेश चिलेसह 8 जण अटकेत. खड्ड्यात गेले खेड, मनसेची रील स्पर्धा, सोशल मीडियावरून खड्ड्यांना लगावणार फटका, सर्वाधिक प्रभावी रीलला 5,000चं बक्षीस. काँग्रेसला मिळणार राजकीय उभारी, राजाभाऊ ठाकूर यांची नवी रणनीती, सारल ग्रामपंचायतीसाठी टाकला डाव. आणि वडखळमध्ये प्राण्यांच्या क्रूर वाहतुकीवरती पोलिसांचा छापा, टेम्पोत 6 म्हशी दाटीवाटीने निर्दयीपणे कोंबल्या. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर पनवेलमधील नाईट रायडर ऑर्केस्ट्रा अँड बारवरती मनसे कार्यकर्त्यांनी तोडफोड केली होती. त्या प्रकरणात आता पोलिसांनी मनसे नेते योगेश चिले यांच्यासह 8 कार्यकर्त्यांना अटक केली आहे. दंगल घडवणे, खाजगी मालमत्तेचं नुकसान करणे, जीवे मारण्याची धमकी देणे अशा गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तोडफोडीनंतर कार्यकर्ते फरार झाले होते, मात्र पनवेल तालुका पोलिसांनी त्यांचा शोध घेत त्यांना ताब्यात घेतले असून आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. खेड शहरातील खड्डेमय रस्त्यांवरून प्रशासनाला जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एक भन्नाट संकल्पना राबवली आहे. खड्ड्यात गेले खेड या नावाने सोशल मीडियावरती रील स्पर्धा जाहीर करण्यात आली असून मनसेचे ऋषिकेश कानडे यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा पुढे आली आहे. या स्पर्धेत खेड शहरातील खड्ड्यांची वास्तविक स्थिती दाखवणारी सर्वाधिक प्रभावी रील बनवणाऱ्या व्यक्तीला 5,000 रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. खेड भरणे मार्ग, तीनबत्ती नाका, मुकादम लँडमार्क, खेड दापोली, खेड भोस्ते रेल्वे मार्ग या भागात गंभीर खड्डे आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती अपघात टाळणं, नागरिकांची गैरसोय होऊ न देणं आणि प्रशासनाचे लक्ष वेधणं हे मनसेचं उद्दिष्ट आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सत्ताधारी आमदार व लोकप्रतिनिधी विकास कामांचे दावे करत असले तरी खड्ड्यांच्या नरक यातनेत सामान्य नागरिक अडकलेला आहे. ही रील स्पर्धा केवळ मनोरंजन नव्हे तर जिवंत प्रश्नांवरती प्रकाश टाकणारी जनजागृती ठरेल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. खड्ड्यात गेलं खेड आता सोशल मीडियावरती झळकायला सज्ज आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश मनोहर कानडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष खेड. आजचा विषय आपला आहे खड्ड्यात गेलं खेड. भरणा खेड दापोली रोड या ठिकाणी जे प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, आपण पाहू शकता की या ठिकाणी जर आपण आल्याच्या नंतर आपण एखाद्या परग्रहावर गेल्यासारखं वाटतंय आपल्याला, म्हणजे चंद्रावरती गेल्यासारखं वाटतंय. या ठिकाणी खड्डे एवढे मोठ्या प्रचंड प्रमाणात आहेत. त्यासाठी आपण महाराष्ट्रातल्या रील क्रिएटर्स जे आहेत त्यांच्यासाठी एक स्पर्धा घेऊन आलो आहे. खड्ड्यात गेलं खेड या आशयाखाली आपण रील्स बनवायचे आहेत. रील स्टार्सना विनंती आहे की आपण रील्स बनवायचे आहेत. त्यानंतर या रील स्टार्ससाठी आपण या ठिकाणी बक्षीस देखील ठेवलेलं आहे. रोख रुपये 5,000 अशी बक्षिसाची रक्कम आहे. स्पर्धेच्या नियमवाटी अशा प्रकारे आहेत. ज्या रील्सला जास्त कमेंट्स येतील ती रील्स या ठिकाणी विजयी घोषित करण्यात येईल. जास्तीत जास्त संख्येने आपण या स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल आणि ही स्पर्धा यशस्वी कराल, जेणेकरून खेडमधील खड्डे लवकरात लवकर बुजवले जातील. अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रयत्न करू. धन्यवाद. मनसे, जय महाराष्ट्र.
मुंबई गोवा महामार्गावरती पुन्हा एक भीषण अपघात झाला आहे. हातखंबा येथे पुन्हा एकदा LPG टँकरचा अपघात झाला असून यामुळे मुंबई गोवा महामार्गावरती जवळपास तासभर वाहतूक ठप्प झाली होती. टँकरमधून सुदैवाने कोणतीही गॅस गळती झाली नाही, मात्र शाळेजवळील चहा स्टॉलला मोठं नुकसान झालं आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. टँकर अपघातामुळे स्थानिकांमध्ये प्रचंड नाराजी असून वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. यावेळी महामार्ग ठेकेदारावरती ताशेरे ओढण्यात आले आहेत. दरम्यान अपघातानंतर काही वेळातच वाहतूक एकेरी पद्धतीने सुरू करण्यात आली असून आता परिस्थिती पूर्ववत झालेली आहे. दिवसभरातील हा दुसरा LPG tanker अपघात असल्यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. जयगड बंदरावरून बेंगळुरूच्या दिशेने जात असलेला गॅस टँकर सोमवारी सकाळी 6 वाजता निवळी गणपतीपुळे रोडजवळ उलटलाय. अपघात मोठा असूनही सुदैवाने गॅस गळतीचा कोणताही धोका नाही अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव आपल्या संपूर्ण टीमसह तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिसराची पाहणी करत वाहतुकीसाठी रस्ता तात्काळ सुरळीत केलाय. या घटनेमुळे काही वेळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, मात्र प्रशासनाच्या वेळेवर कृतीमुळे मोठा अनर्थ टळलाय. नागरिकांनी घाबरून न जाता सहकार्य करावं अशी विनंती प्रशासनाने केली आहे. सध्या या घटनास्थळी सुरक्षा दल सतर्क असून परिस्थिती नियंत्रणात आहे. वडखळ पुलाखाली रात्रीच्या वेळी म्हशींच्या क्रूर आणि बेकायदेशीर वाहतुकीवरती पोलिसांनी धाड टाकली आहे. 9,73,000ची मालमत्ता जप्त केली असून दोघांना अटक केलेली आहे. आरोपींनी 6 म्हशी एका पिकअप टेम्पोमध्ये कोणतेही चारा पाणी न देता अखूड दोऱ्यांनी बांधून निर्दयीपणे वाहतूक केली होती. ही कारवाई 2 ऑगस्ट रोजी रात्री 10:20 वडखळ 3 फाटा नाक्यावरती करण्यात आली आहे. पिकअपतून होणाऱ्या या क्रूर वाहतुकीमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. 5 म्हशी, 1 रेडा आणि टेम्पो असा एकूण 9,73,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी रोहन असलम अल्वी वय वर्ष 25 आणि मोहम्मद नदीम कुरेशी वय वर्ष 34 हे मुंबईच्या गोवंडीतील रहिवासी असून त्यांच्यावरती प्राणी छळ प्रतिबंधक कायदा 1960 व मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस सब इन्स्पेक्टर संदेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली विनोद भगत यांच्या फिर्यादीनुसार करण्यात आलेली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली वडखळ पोलीस करत आहेत. या घटनेमुळे अवैध प्राणी वाहतुकीच्या घटनांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर कारवाईची आवश्यकता अधोरेखित झालेली आहे. शाळेची घंटा वाजली आणि तब्बल 35 वर्षानंतर श्री छत्रपती विद्यालय वरंधमधील 1989-90च्या 10वी बॅचचे माजी विद्यार्थी पुन्हा एकदा एकत्र आलेत. माजी विद्यार्थी स्नेह मेळावा 2025 या नावानं हा खास दिवस रविवारी आयोजित करण्यात आला होता. या खास दिवशी त्या काळातील निवृत्त शिक्षक, गावकरी, मान्यवर आणि एकमेकांच्या आठवणींनी भारावलेले 42 माजी विद्यार्थी पुन्हा एकदा त्या जुन्या वर्गात जमा झाले. आठवणी, हशा, शाळेतील किस्से आणि थोडासा भावूकपणाही सगळं काही एका स्नेहमेळाव्यात अनुभवायला मिळालं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रायगड भूषण मोतीराम पोफळे यांनी उत्तम पद्धतीने केलं. संतोष झांजे पाटील यांच्या पुढाकारानं आणि धुमाळ कुटुंबियांच्या सहकार्यानं स्नेहमेळावा रंगला. या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी 21,000ची वर्गणी जमा केली. गावचे सरपंच जयवंत देशमुख, मुख्याध्यापक नामदेव डिगे, स्वराज न्यूजचे संपादक तुकाराम साळुंके तसेच शाळेचे जुने शिक्षक आणि गावकरी यांचं मार्गदर्शन लाभलं. पनवेल, पुणे, मुंबई, बारामती, खेड, भोर अशा विविध भागातून आलेल्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या आठवणींना नवसंजीवनी दिली. हा स्नेहमेळावा खरंच एक पिढी पुन्हा शाळेत परत आली असाच होता.
आम्ही जवळजवळ 35 वर्षांनी, 34-35 वर्षानंतर आम्ही एकत्र आलो आणि जेव्हा शाळेमध्ये एंट्री केली ना, तेव्हा आम्हाला असं वाटलं की आमची शाळा पुनश्च सुरू झाली. आणि हा जो आमचा सोहळा होता स्नेहसंमेलनचा, हा म्हणजे शब्दामध्ये वर्णन कसं करण्यासारखा नाही आहे. एकदम जसं मगाशी त्यांनी सांगितलं, अविस्मरणीय आनंद, आनंदापेक्षा परमानंद म्हटलं ना ते मगाशी त्यांनी, त्या प्रकारचा हा सोहळा होता.
अविस्मरणीय क्षण होता.
आणि सर्वांना भेटून खूप खूप म्हणजे अगदी मनापासून, हृदयातून, अंतःकरणातून सगळं मन उफाळून आलेलं आहे.
रोह्यात आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यपद्धतीवरती विश्वास ठेवत खारगाव खारपटीसह अनेक गावातील असंख्य तरुणांनी थेट शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. यावेळी महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठान या नव्या संघटनेची स्थापना झाली. हर्षल पाटील यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. आमदार महेंद्र दळवींच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यात त्यांनी नाव न घेता इथल्या छत्रछायेखाली कोणी मोठं झालं नाही अशा शब्दात रोह्याच्या नेत्यांवरती घणाघात केलाय. हा थेट खासदार सुनील तटकरे यांच्यावरती निशाणा असल्याची चर्चा रंगली आहे. तरुणाई इतिहास घडू शकते असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. या घडामोडीमुळे रोह्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय.
या नावाने बोलू इच्छितो. मी त्यांना बोललोय, तुमचा पण सर्वांचा पाठिंबा मला असेल. तुम्ही इथं आलात, माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही आज पक्षप्रवेश करणार आहातच. साहेबांवर पण विश्वास ठेवून तुम्ही पक्षप्रवेश, साहेबांचा काम बघा कसा आहे, हे आमच्या रोहा तालुक्यात आल्यावर तुम्हाला कळेलच.
हर्ष पाटील सारखं एक उभतं नेतृत्व माझ्या जेव्हा संपर्कात आलं आणि एकंदर रोह्याचा पॉलिटिकल हिस्टॉरिकल असा प्रवास त्यांनी जर मला सांगितला, त्यानंतर मी असा विचार केला की यार खरं आहे. आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की माझ्या नावाने प्रतिष्ठान स्थापन करून रोह्यामध्ये विशेषतः सगळ्या तरुणाला एकत्र घेऊन खूप छान पद्धतीने त्यांना लोकांची सेवा करायची आहे असं त्यांनी सांगितल्यानंतर आजचा हा दिवसाचा खरा अर्थाने प्रवेश होतोय. असंख्य कार्यकर्ते जे आहेत त्याला मानणारे, जाणणारे, त्याच्या संपर्कात आलेले सगळेच जे शिवसेना प्रेम करणारे आहेत आणि त्यांचाच खऱ्या अर्थाने प्रवेश होतोय, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आणि आमचे रोह्याचे तालुका प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट शिंदेसाहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून खऱ्या अर्थाने त्यांनी आज प्रवेश केला आहे, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि मला असं वाटतं की रोह्यामध्ये एक चांगला कार्यक्रम आम्ही 15 तारखेला 15 ऑगस्टला कृष्ण जन्मादिवशी घेतोय, प्रो दही हंडीचा. आणि मला असं वाटतं त्या दिवशी खऱ्या अर्थाने रोह्याची हंडी आम्ही फोडणार.
खासदार सुनील तटकरेंच्या डावानंतर काँग्रेसला पुन्हा ताकद देण्यासाठी राजाभाऊ ठाकूर यांनी नवी खेळी खेळलेली आहे. सारळ ग्रामपंचायतीसाठी अमित नाईक यांच्या सख्या भावाला उमेदवारी देऊन त्यांनी स्थानिक राजकारणात नवा रंग भरला आहे. अलीकडेच ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्यानंतर राजाभाऊ ठाकूर यांनी तटकरेंवरती जोरदार टीका करत काँग्रेस संघटना मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांना एकत्र केलंय. आज सातर्जे येथे झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत राजाभाऊ ठाकूर यांनी रणशिंग फुंकलंय. प्रवीण ठाकूर राष्ट्रवादीत गेले असले तरी राजाभाऊ काँग्रेसशी निष्ठावान राहिले असून त्यांनी नव्याने संघटनात्मक हालचालींना गती दिली आहे. निष्ठावान कार्यकर्त्यांची फळी पुन्हा मैदानात उतरवलेली आहे आणि त्यांच्यात पक्षवाढीसाठी नवी ऊर्जा निर्माण झाली आहे. येत्या ग्रामपंचायत निवडणुकीत काँग्रेस नवे गणित मांडणार असून राजाभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वात पक्षाला नवी उभारी मिळणार अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे.
तर संपूर्ण देशामध्ये काँग्रेसला मानणारा प्रचंड वर्ग आहे. आज जे देशामध्ये चाललेलं आहे, ह्याच्यापूर्वी 70 वर्ष काय केलं काय केलं विचारत होते, परंतु जर आपण बघितलं तर 70 वर्षामधली प्रगती आणि आताची झालेली अधोगती जी 10, 11, 12 वर्षामध्ये बघितली, जनतेचा इतर पक्षांच्या वरनं विश्वास उडालेला आहे. फक्त भ्रष्टाचार, महाघोटाळे आणि घोटाळेकरांनी आमच्या पक्षात या असं जे चाललंय त्याला थांबवण्यासाठी काँग्रेस 100% सज्ज आहे. देशाचे नेते राहुलजी गांधी फार चांगलं काम करत आहेत नाही, त्यांच्या जोडीला आम्ही सर्व मंडळी काम करत आहोत. आज आपण जर बघत असाल तर ह्या इथे प्रचंड बहुसंख्येने आमची मंडळी एकत्र झाली होती. काल काही प्रवेश झाले, रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव आणि अलिबागमध्ये काही प्रवेश झाले, जरी किती काय प्रवेश झाले असतील, जरी किती काय कोणी प्रवेश केले असतील, पुढलं राजकीय धोरण जरी त्यांचं किती काय असलं तरी आम्हाला देखील माहिती आहे की ते राजकीय धोरण ह्या वेळेला सफल होणार नाही आहे. एकदा झालं, दोनदा झालं, पण तिसऱ्यांदा काय होणार नाही. आणि त्या पक्षाचे राष्ट्रीय नेते येऊन ठाकूर कुटुंबातल्या म्हणजे ठाकूर कुटुंबाला ते बाजूला करत असतील तर ठाकूर कुटुंबाची ताकद किती होती हे देखील या सर्व गोष्टींवरनं लक्षात येते.
लहानपणापासून आजोबांना जनतेसाठी काम करताना बघतोय, बाबा देखील करत आहेत. आणि ज्याप्रमाणे जे रायगडमध्ये जे राजकारण चाललं आहे ते कुठेतरी म्हणजे चुकीचं आहे, म्हणजे खूप चुकीचं आहे. आणि ज्याप्रमाणे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत आहेत हे चुकीचं आहे. आणि नक्कीच माझं शिक्षण चालूच आहे. माझी 12वी झाली आहे, मी डिग्रीला ॲडमिशन देखील घेतलं आहे आर्किटेक्चरच्या. आणि आता येत्या 15-20 दिवसात माझं कॉलेज देखील चालू होणार आहे. पण जनतेसाठी काम करायचे हे आणि काँग्रेस पक्ष पुढे न्यायचं आणि आजोबांचं आणि बाबांचं नाव कायम चालवणार.
पावसगावचे सुपुत्र आणि यशस्वी उद्योजक संदीप यशवंत पावसकर यांचा पालकमंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत भव्य सत्कार सोहळा संपन्न झालाय. स्थानिक पातळीवरती उद्योग सुरू करून तरुणांना रोजगार देणाऱ्या संदीप पावसकर यांच्या कार्याची दखल घेऊन हा सन्मान करण्यात आलेला आहे.
आज अवॉर्ड मिळाल्यानंतर संदीपच्या सत्काराला मी एवढ्यासाठी अजून आलो की राज्याचा उद्योगमंत्री आपल्या मित्राच्या सत्काराला जातो, हा संदेश देखील अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे. आज मी कोण आहे, मी कुठच्या मतदारसंघाचा आमदार आहे याच्यापेक्षा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी काम करतोय. आणि संदीपला मिळालेला पुरस्कार हा त्याच्या दृष्टीनं किती मोठा आहे मला माहित नाही, पण माझ्या दृष्टीनं फार मोठा आहे. माझ्या तालुक्यातली एक व्यक्ती नाशिकमध्ये जाते आणि पुरस्कार स्वीकारते आणि त्याचा पुन्हा एकदा सत्कार माझ्या मतदारसंघामध्ये असतो. तिथं जाणं हे लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्य भावनेतनंच संदीप मी तुझ्या सत्काराला त्या ठिकाणी उपस्थित आहे. आणि मी संदीपला कधी फेटा घातलेला बघितलं नव्हतं. आता उद्यापासून भीती आहे की फेटा घातलेले फोटो सगळे बॅनरवर येतील. आणि संदीपचं दुसरं एक कौतुक आहे, कदाचित आपल्याला सगळ्यांना कुटुंबियांना माहिती असेल, असा स्वभाव कदाचित राजकारणात पाहिजे, तो रिॲक्ट होत नाही, तो बोलत नाही, त्याला जे काय करायचं ते करतो, पण सगळ्यांचं ऐकून करतो. हा खरा स्वभाव राजकारणात असला पाहिजे. पण मी असेपर्यंत तो काय राजकारणात येणार नाही याची पण मला कल्पना आहे. पण हा स्वभाव व्यापाऱ्यांमध्ये देखील आहे, उद्योजकांमध्ये देखील आहे. हा स्वतःच्या भल्याचा आहे असं मी मानतो, कारण आपल्या बोलण्यानं, आपल्या वागण्यानं समोरची यंत्रणा जर तुटत असेल तर ती न तुटता आपल्या उद्धारासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. ही भूमिका संदीपनं 25 वर्षामध्ये घेतली. आणि आज मला खरोखरच आनंद आहे की ज्या व्यक्तीला पक्षाच्या माध्यमातून मी पुढे नेण्याचा प्रयत्न केला कदाचित त्याला पक्षामध्ये यश प्राप्त झालं नसेल, कदाचित तो लोकप्रतिनिधी झाला नसेल, पण आज त्याने एवढी प्रगती केलेली आहे की या पावस जिल्हा परिषद गटामध्ये किंवा पंचायत समितीमध्ये एखादा लोकप्रतिनिधी जर बनवायचा असेल तर संदीप पावसकरला विश्वासात घ्यावं लागेल. एवढी ताकद त्याने स्वतःच्या कर्तृत्वावर निर्माण केलेली आहे.
भारत गॅस कनेक्शन असलेल्या ग्राहकांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. माणगाव तालुक्यात सध्या भारत गॅसकडून सर्व घरगुती गॅस कनेक्शनची तपासणी म्हणजेच इन्स्पेक्शन सुरू आहे. कंपनीचे अधिकृत आणि ओळखपत्रधारक कर्मचारी घरोघरी जाऊन ही तपासणी करत आहेत. ग्राहकांनी यामध्ये घाबरण्याचं काहीही कारण नाहीये. ही संपूर्ण प्रक्रिया अधिकृत असून गॅस सुरक्षेसाठी अत्यंत गरजेची आहे. तपासणी दरम्यान काही तांत्रिक त्रुटी आढळल्यास त्या त्वरित दुरुस्त केल्या जातील. तसेच फॉर्ममध्ये सर्व तपशील भरून ठेवले जात आहे. गॅस एजन्सीकडून ग्राहकांनी सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आली आहे. ही कोणतीही फसवणूक नाहीये, तर कायदेशीर आणि नियमानुसार केली जाणारी कारवाई आहे. आपली सुरक्षा आपली जबाबदारी या भावनेतून भारत गॅस ग्राहकांना सतर्क राहण्याचं आणि या तपासणीसाठी सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
सध्या आपल्याकडे माणगाव भारत गॅसच्या एरियात, माणगाव तालुक्यात भारत गॅसच्या सगळे ग्राहकांना सूचित करतो की आपल्याकडे मॅन्डेटरी इन्स्पेक्शन म्हणून घरगुती गॅस कनेक्शनची तपासणी चालू आहे आणि त्याच्यात आपले मेकॅनिक घरी जाऊन गॅस कनेक्शन तपासतात. त्याच्यात भारत गॅसकडनं ठरलेला चार्जेस पे करायला लागेल आणि ही तपासणी दर 5 वर्षांनी एकदा करायला लागते. त्याच्यात सिलेंडर, शेगडी, regulator, active gas connection check करतात आणि त्याची माहिती फॉर्म भरून कस्टमरला आणि एक कॉपी आमच्याकडे देतात, तर ती कॉपी आम्ही सिस्टमला update करतो. तर हे कस्टमरच्या सेफ्टीसाठी चांगलं आहे. सगळ्यांनी सहकार्य करून ही फॉर्म भरून घ्या आणि इन्स्पेक्शन तपासणी करून घ्या. त्याच्यात माणसाचे ID आणि कंपनीचा लेटर हेडवरती एक आम्ही लिहून दिलेलं आहे की हे कशासाठी आणि काय इन्स्पेक्शन आहे आणि काय चार्जेस आहे, ते सगळे वाचून आणि बघून त्यांना घरात घ्यायचं आहे. ही तपासणी करणारे माणूस भारत गॅसचे आहे, याची ID आणि लेटर बघायचे आणि त्यांचे नाव आणि सगळे चेक करायचे. कोणतं बी ग्राहकांना काय शंका असेल तर गॅस एजन्सीमध्ये संपर्क करून आम्हाला आमच्याकडनं माहिती घ्यायचं आहे. आणि अजून जर कोणाला काही तक्रार आणि जर काही कंप्लेंट असेल तर आमच्याशी संपर्क करा. गॅस एजन्सीमध्ये येऊ शकता, नाहीतर टेलिफोन आणि मोबाईल नंबरवरती कॉल करू शकता ग्राहक. आणि ही सगळ्या ग्राहकांना आम्ही नम्र विनंती करतो की मॅन्डेटरी इन्स्पेक्शन आपली सेफ्टीसाठी चांगलं आहे, त्याला करूनच घ्यायचं आहे.
राज्य शासनाच्या आदेशानुसार 1 ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्त 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताह राबवण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून पेण तालुक्यातील पाणंद व शिवार रस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या उपक्रमासाठी सामाजिक वनीकरण विभागाकडून झाडे उपलब्ध करून घेण्यात आली असून स्थानिक मजुरांमार्फत खड्डे खोदून वृक्षारोपण सुरू करण्यात आले आहे. वनविभागीय अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, निवासी नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, स्थानिक लोकप्रतिनिधी व शेजारील शेतकरी यांच्या उपस्थितीत व सहकार्याने झाडांची लागवड व त्यांची जबाबदारी संबंधित शेतकऱ्यांकडे सुपूर्त करण्यात आली आहे. महसूल विभाग हा गाव ते जिल्हा स्तरावरती शासनाचा मजबूत आधार असून पर्यावरण जपण्यासाठी यंदाच्या महसूल सप्ताहात शिवर रस्त्यांवर हरित पट्टा तयार करण्याचे ठोस पाऊल उचलण्यात आले आहे. हा उपक्रम केवळ पर्यावरण रक्षणासाठी नव्हे तर महसूल विभागाच्या सामाजिक बांधिलकीचेही उदाहरण आहे. चांदेपट्टी गावात नवतरुण मित्रमंडळ आणि ग्रामस्थांच्या पुढाकाराने वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. पर्यावरण जपण्यासाठी आणि झाडांचे महत्त्व लक्षात घेऊन तरुण, महिला आणि गावकरी एकत्र आलेत आणि गावाच्या आजूबाजूच्या परिसरात विविध प्रकारचे झाडं लावले आहेत. झाडांची होणारी तोड, वाढते प्रदूषण आणि हवामान बदल यामुळे पर्यावरणावरती परिणाम होत असल्याने चांदेपट्टीतील सुशिक्षित नागरिकांनी झाडांच्या संवर्धनासाठी पुढाकार घेतलाय. गावात धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांमध्येही ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग असतोच आणि आता पर्यावरण रक्षणासाठीही हीच भावना दिसून आली आहे. या उपक्रमात गावातील महिलांचाही मोठा सहभाग होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष हिरामण जेधे आणि सचिव महेश भिकावले यांनी विशेष मेहनत घेतली आहे. त्यांनी उपस्थित ग्रामस्थांचे आभार मानून वृक्षारोपणाच्या संकल्पनेला पाठिंबा देण्याचा आवाहन केलंय. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.